shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मैत्रिणींनो, उद्या आहे भोगी. तर आपल्याला भोगीच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावरती ही एक महत्त्वाची अतिशय प्रभावशाली वस्तू ठेवायची आहे. तर ती कशा पद्धतीने ठेवायची, कोणती वस्तू आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर भोगीचा सण म्हणजे नवीन सुरुवातीचा संकेत, एक नवीन ऊर्जेचा प्रवास. प्रत्येक सण आपल्याला कोणतं ना कोणतं महत्त्वाचं तत्व शिकवत असतो आणि भोगीच्या दिवसाचं मुख्य तत्व आहे नवीन सकारात्मक ऊर्जा स्वीकारणं. ज्या पद्धतीने आपण घर स्वच्छ करतो, रांगोळी काढतो, दिवा प्रज्वलित करतो, तिळगुळ एकमेकांना देतो, त्याचप्रमाणे एक महत्त्वाचा विधी आहे तो म्हणजे घराच्या उंबरठ्यावरती एक शुभ आणि अतिशय महत्त्वाची प्रभावशाली वस्तू ठेवणं. तर आता कोणती वस्तू ठेवायची आहे बघा, यामुळे आपल्या घराच्या उंबरठ्यावरती एक वस्तू का ठेवावी, कुठे ठेवावी, ती ठेवण्याची कोणती पद्धत आहे आणि आपल्याला त्यापासून काय लाभ होतात याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर भारतामध्ये प्रत्येक सणामागे संस्कृती, परंपरा आणि वैज्ञानिक तत्व दडलेली असतात. उंबरठा आपल्या घराचा पहिला संपर्क बिंदू. उंबरठा हा फक्त घराचा दरवाजाच नसतो, तर आपल्या जीवनात येणाऱ्या अडीअडचणी, संकटे, दुःख, विघ्न या गोष्टींचं चौकट आपली जी असते, उंबरठा असतो, तर तो दूर ठेवत असतो आणि येणाऱ्या ज्या काही सकारात्मक गोष्टी असतात, चांगल्या गोष्टी असतात, तर त्याचं स्वागत देखील करत असतो आणि नकारात्मकतेला आपला जो उंबरठा असतो तर त्या अडवल्या जात असतात. त्यामुळे घराला नेहमी आपल्या घराला उंबरठा चौकट घराला आवर्जून असावी. तर भोगी मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरी केली जाते. या सणाचा प्रमुख उद्देश आहे घरातील नकारात्मकतेचा नाश करून सकारात्मकतेला आमंत्रण देणं. म्हणून उंबरठ्यावरती काही खास वस्तू ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं, जेणेकरून आपलं घर लक्ष्मीमय बनतं. तर उंबरठा आध्यात्मिक व शास्त्रीय महत्त्व काय आहे बघा. उंबरठ्यावर ठेवलेल्या वस्तूंमध्ये आपण शुद्ध ऊर्जा साठवून ठेवतो. उंबरठ्यावरील रांगोळी, दिवा किंवा दुसऱ्या वस्तू नकारात्मक ऊर्जेचा नाश करतात आणि धनसंपत्तीला आकर्षित करतात. उंबरठ्यावर जितकी सकारात्मकता त्याचं प्रतिबिंब आपल्या कुटुंबाच्या ऊर्जेमध्ये दिसून येतं. तर उंबरठ्यावरती कोणती वस्तू ठेवायची, कशा पद्धतीने ठेवायची त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा.
तर सर्वात पहिली वस्तू आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे तांब्याचं भांडं. तर पहिली आणि सर्वाधिक महत्त्वाची वस्तू तांब्याचं भांडं, ज्याला शुभतेचं आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. आता भोगीच्या दिवशी घराच्या उंबरठ्यावर एक स्वच्छ तांब्याचं भांडं आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गुलाबजल टाकायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या किंवा गुलाबाचं फूल ठेवून आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला हे तांब्याचं भांडं भरून ठेवायचं आहे. सोबतच दरवाजामध्ये आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तांब्याचं भांडं हे भरून पाणी भरून ठेवल्याचं काय फायदा आणि काय महत्त्व आहे बघा. तांबं हे सकारात्मक ऊर्जेला आकर्षित करतं, त्यामुळे घरामध्ये मानसिक शांतता टिकून राहते. तांब्यामुळे वातावरण शुद्ध होतं, कोणतंही नकारात्मक कंपन या दरवाजातून आत येऊ शकत नाही. पाणी हा जीवनाचा मूलभूत घटक आहे. तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून तुम्ही शांती आणि समृद्धीला आमंत्रित करता. तर भांडं कशा पद्धतीने ठेवायचं बघा. एक स्वच्छ तांब्याचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी भरून ठेवा आणि ते भांडं आपल्याला त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यात हळदी कुंकू अक्षदा सांगितल्याप्रमाणे तुम्हाला टाकायचं आहे आणि भोगीच्या दिवशी ते भांडं आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती उजव्या बाजूला ठेवायचं आहे. नंतर दिवसभर आपल्याला ते भांडं तसंच ठेवायचं आहे. भांड्याच्या पाण्याचं निरीक्षण करा. हे भांडं आपल्या घरात नवीन तेज, आरोग्य आणि संपत्ती भरून आणत असतं. त्यासाठी आपल्याला हे तांब्याचं भांडं भरून आपल्या उंबरठ्यावरती चौकटीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. यानंतर जी दुसरी वस्तू आहे ते म्हणजे गव्हाचा तांब्या. गहू म्हणजे अन्नाचं प्रतीक आणि जिथं अन्नाचं संरक्षण आहे तिथं माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. भारत हा कृषीप्रधान देश असल्याने गहू घरात प्रचुरता टिकवणारा मानला जातो. गव्हाचा तांब्या ठेवण्याचे फायदे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो आणि घरात धनसंपत्तीचं आगमन होतं. गहू नेहमी संपन्नतेचं प्रतीक मानलं जातं. उंबरठ्यावर गहू ठेवणं म्हणजे दरवाजावर धनप्रवाह सुरू करणं. श्रीफळासोबत गहू म्हटल्यास नववधूसाठी आणि नव्या आयुष्याला आनंदाच्या सुरुवातीचं प्रतीक असतं. आता हे गहू भरून भांडं आपल्याला कसं ठेवायचं आहे बघा. तर एक स्वच्छ शुभ पात्र आपल्याला घ्यायचं आहे. त्या पात्रामध्ये गव्हाचे दाणे आपल्याला भरून घ्यायचे आहे. तिच्यावर थोडासा हळदी कुंकू गुलाल टाकून घ्यायचं आहे आणि श्रीफळ ठेवायचं आहे, म्हणजे नारळ ठेवायचा आहे आपल्याला. नारळ हा पाण्याचा घ्यायचा आहे आणि गव्हाचा तांब्या केवळ धनप्राप्तीसाठीच नाही तर तो ऊर्जेचं सौंदर्य आणि कुटुंबासाठी शांततेचा मार्ग बनतो. म्हणून आपल्याला हे असं आपल्या उंबरठ्यावरती दरवाजामध्ये ठेवायचं आहे. तिसरी वस्तू म्हणजे तीळ आणि गुळाचा वाटा. आता तिसरी वस्तू जी आहे तुम्ही उंबरठ्यावरती ठेवू शकता ती आहे तिळगुळाचा वाटा. भोगी आणि मकर संक्रांतीसाठी तिळगुळ ही शुभ आणि पवित्र मानली गेलेली जोडी आहे. तर यामागचं काय फायदा आहे बघा. तीळ म्हणजे सहकार्याचं आणि गुळ सौहार्दाचं प्रतीक आहे. हे दोन घटक मिळून सकारात्मकता आपल्या जीवनामध्ये आणतात. तीळ गुळाचं मिश्रण नकारात्मक ऊर्जेला बाहेर टाकून शुभचिन्ह निर्माण करतं. धैर्याच्या वेळेस ही वस्तू उंबरठ्यावर ठेवणं म्हणजे तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला या हेतूने तयार केलेली एक ऊर्जा असते. तर तिळगुळ कसं ठेवायचं आहे बघा. एका छोट्या वाटीमध्ये तिळगुळ आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे. त्या वाटीवर थोडंसं हळदी कुंकवाचं चिन्ह म्हणजे आपल्याला एक टिक्का लावायचा आहे त्या वाटीला आणि उंबरठ्याच्या डाव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला ही वाटी ठेवायची आहे. त्या वाटीमध्ये आपल्याला आवर्जून एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. ह्या वस्तू नेहमी स्नेह, प्रेम आणि कुटुंबातील संबंध कायम प्रसन्न ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आणि फलदायी मानल्या जातात. उंबरठ्यावर चौथी वस्तू स्वच्छ झाडाचं पान किंवा वडाची पानं ठेवून आपल्याला त्यावरती एक दिवा माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आवर्जून लावायचा आहे. वडाच्या पानावरती किंवा पिंपळाच्या पानावरती तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा नाही दिवा लावला तरी देखील हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून आपल्याला ते पान आपल्या उंबरठ्यावरती ठेवायचं आहे आणि मनोभावे आपल्या उंबरठ्याला नमस्कार करायचा आहे दोन्ही हात लावून आणि माता लक्ष्मीला विनवणी करायची आहे की माझ्या घरामध्ये तुझा आशीर्वाद कायम अखंड स्वरूपात राहू दे आणि आलेला पैसा माझ्या घरामध्ये स्थायी स्वरूपात अखंड निवास करू दे. अशा पद्धतीने तुम्हाला या चारपैकी वस्तू एक जरी ठेवली तरी देखील चालणार आहे. तुम्हाला जे शक्य होईल तो उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.